नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला उपवासाच्या दोन रेसिपी दाखवणार आहे. एकाच पिठापासून मी दोन रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आषाढी एकादशीसाठी तुम्ही ह्या रेसिपी बनवू शकता. तर खूप बनवायलाही सोपे आहे, कुठलीही पूर्वतयारी न करता तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर सर्वात आधी बघा, आपल्याला साबुदाणे लागणार आहे. तर इथे मी 1 वाटी साबुदाणे घेतलेले आहे. तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजताना काय करायचं आहे की कमी गॅसवर आपल्याला हे साबुदाणे आहे ना ते भाजून घ्यायचे आहे, म्हणजे हे दळायला जास्त जड जात नाही. तर कमीत कमी आपल्याला 6 ते 7 मिनिटं कमी गॅसवर आपल्याला भाजायला लागेल. आता इथे साबुदाणे भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहे. तर याची एकदम आपल्याला बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. जितकं बारीक दळता येईल ना तितकं बारीक आधी दळून घ्या आणि एका पिठाच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे वरती त्याचे काही त्यामध्ये कण वगैरे जाडसर रवा राहतो ना तो वरती राहील. आणि त्यानंतर आपल्याला इथे 4 उकडलेले बटाटे लागणार आहे. तर ते आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने जर स्मॅश केले ना तर त्यामध्ये गुठळ्या राहू शकता, म्हणून आपल्याला अशा बारीक किसणीने किसून घ्यायचे आहे. तर ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. बटाटे वगैरे आधीच उकडून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर दळलेलं पीठ असेल ना तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे 1 चमचा मी इथे जिरे टाकलेले आहे. तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका. आणि इथे मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे, म्हणजे मिरच्याचे जे तुकडे असतात ना ते बारीक क्रश केलेले असतात. तुम्ही सुक्या मिरच्या असेल ना तर त्यासुद्धा दळून टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर. यामधले कुठलंही साहित्य जर तुम्ही उपवासाला खात नसाल ना तर ते स्किप केलं तरीही चालेल. आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि जे साबुदाण्याचं पीठ केलं होतं ना ते थोडंसं आधी टाकून घ्यायचं, एकदम टाकायचं नाही, जसं लागेल तसं यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही वरीच्या तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता किंवा शिंगाड्याचं सुद्धा पीठ टाकू शकता. 1 चमचा आता इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर खूप झटपट होणाऱ्या अशा ह्या दोन रेसिपी आहे. तुम्ही ह्या आषाढी एकादशीला नक्की करून बघा. तर बघा, एकूण मला एक पूर्ण वाटी हे पीठ लागलेले आहे. 4 बटाट्यासाठी आपल्याला 1 वाटी पीठ लागलेलं आहे. पण यामध्ये थोडंसं तुम्ही भगरीचं पीठ टाका, म्हणजे अजूनच आपली जी रेसिपी बनवू ना ती अजूनच छान खुसखुशीत होईल. तर सर्वात आधी आपण याच्या पुऱ्या बनवून घ्यावा, म्हणजे आपण उपवासासाठी तुम्ही ह्या पुऱ्या बनवू शकता. तर तुम्ही एक प्लॅस्टिकचा पेपर घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि त्यावर आपल्याला ही अशी लाटून घ्यायची आहे. चपातीसाठी ती चिरले तरी चालेल. आपण हे एका कुठल्याही वाटीने किंवा ग्लासाने याच्या किंवा तुमच्याकडे कुठल्याही डब्याचं झाकण असेल ना तर त्यानेच आपण ह्या पुऱ्या आधी काढून घेणार आहोत.
तर इथे माझ्याकडे बघा साचा आहे, तर त्या साच्याने मी आपल्याला ह्या पुऱ्या काढून घेणार आहेत. तर तुम्ही अशा पुऱ्या कुठल्याही भाजी म्हणजे उपवासाची जी भाजी असते ना, डांगराची भाजी, भेंडीची भाजी किंवा तुम्ही ज्या उपवासाला भाज्या खात असाल ना तर त्याच्याबरोबर तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता किंवा अशाही खायला खूप छान लागतात. जर तुम्हाला ह्या तेलात तळायच्या नसेल तर तुम्ही तव्यावर थोडंसं किंचित तेल टाकायचं आणि याला तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या आता तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान अशा टम्म आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. छान खुसखुशीत आणि खमंग अशा ह्या लागतात. आता दुसरी जी आपण रेसिपी बघणार आहोत तर ते उपवासाचे कुरकुरे. तर कुरकुरे बनवण्यासाठी आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे. तुम्हाला किती छोटे मोठे करायचे असेल ना त्याप्रमाणे आकार द्या आणि असा पंजाचा आकार द्यायचा आणि त्याला मध्ये बोटाने असे थोडे छोटे गॅप द्यायचा, म्हणजे बघा कुरकुऱ्याचा एकदम आकार, जसे कुरकुरे कसे असतात तर तशाच प्रकारे आपल्याला हे कुरकुरे बनवून घ्यायचे आहे. तर आता बघा इथे आपले कुरकुरे बनवून झालेले आहे. तर त्याच तेलात आता आपण हे तळून घेणार आहोत. तर तळताना गॅस मात्र कमी ठेवायचा, खूप फास्ट गॅसवर तळायचे नाही. फक्त जास्त साबुदाण्याच्या पिठामुळे काय होतं की थोडेसे चिकट होतात, पण त्यामध्ये थोडेसे वरीच्या तांदळाचं पीठ टाकलं ना तर छान खुसखुशीत होतात. अशा प्रकारे आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये एक एक टाकून घ्यायचं, एकदम जास्त टाकायचे नाही कारण हे साबुदाणे असल्यामुळे एकमेकांना चिटकतात आणि एक एक आपल्याला असं तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम जसे मार्केटमध्ये कसे कुरकुरे असतात अगदी तशाच प्रकारे हे कुरकुरे तयार होतात. तुम्ही असे उपवासाला नक्की करून बघा. नेहमी तेच तेच खातात ना तर त्यापेक्षा काहीतरी वेगळे असे तुम्ही एकदा नक्की करून बघा. फक्त साबुदाण्याचं पीठ असल्यामुळं काय होतं की थोडेसे चिकट होतात. फक्त तुम्ही करताना मात्र वरीच्या तांदळाचं पीठ मात्र 2 ते 3 चमचे नक्की टाका. तर दोन्ही आपले पुऱ्या आणि कुरकुरे तयार झालेले आहे आणि छान खुसखुशीत सुद्धा तयार झालेले आहे. तर इथे मी चटणी बनवली होती, तर ती दोन प्रकारच्या चटण्या बनवल्या होत्या. तर त्या चटण्या कशा बनवायच्या तर त्यासाठी मला कमेंट मात्र नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, वरती बेल आयकॉन आहे वाजवायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. Thank you.